नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 18 महिन्यांच्या DA एरिअरबाबत मोठी अपडेट. प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होतील इतके पैसे, आनंदाचं वातावरण. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरू शकते, कारण पुन्हा एकदा 18 महिन्यांच्या महागाई भत्त्याच्या थांबवलेल्या रकमेसंबंधी चर्चा सुरू झाली आहे. अफवा दिल्या जात आहेत की सरकार नववर्षाच्या आगमनानंतर देशभरातील करोडो कर्मचाऱ्यांना एक मोठा उपहार देण्याची तयारी करत आहे. मागील संसद सत्रात केंद्रीय वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले होते की कोविड-19च्या महामारीमुळे थांबवलेले 18 महिन्यांचे महागाई भत्ता आणि महागाई राहत वसूल करण्याची शक्यता नाही. तरीही सरकारने याबाबत अद्याप अधिकृतपणे कोणतीही घोषणा केली नाही. मात्र कर्मचारी संघटनांचे अधिकारी मानतात की यावर्षी सरकार 18 महिन्यांच्या महागाई भत्त्याबाबत निर्णय घेऊ शकते. महागाई भत्त्याची वाढ 53%. त्याचबरोबर दिवाळीच्या सुमारास सरकारने केंद्र सरकारच्या 50 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना आणि सुमारे 68 लाख निवृत्त कर्मचाऱ्यांना 3% महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला होता. सध्याच्या स्थितीत सर्व कर्मचाऱ्यांना 53% महागाई भत्ता दिला जात आहे. त्यासोबतच काही राज्यांमध्येही महागाई भत्त्याची वाढ करण्यात आली आहे. मात्र 18 महिन्यांच्या महागाई भत्त्याच्या थांबवलेल्या रकमेबाबत सरकारने अद्याप कोणतीही स्पष्ट माहिती दिली नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सरकार नववर्षाच्या अगोदरच कर्मचाऱ्यांच्या खात्यात थांबवलेला महागाई भत्ता जमा करण्याची तयारी करत आहे. तथापि यामुळे सरकारी खजिन्यावर मोठा आर्थिक ताण येऊ शकतो. कोविडमुळे थांबवले होते महागाई भत्ते. कोविड महामारीमुळे निर्माण झालेल्या आर्थिक अडचणीमुळे सरकारने 2020च्या जानेवारी, जुलै आणि 2021च्या जानेवारी महिन्यातील महागाई भत्त्याच्या 3 हप्त्यांना स्थगित केले. त्यावेळी केवळ भारतच नाही तर संपूर्ण जग आर्थिक संकटाचा सामना करत होते. केंद्रीय वित्त मंत्री यांनी 2020 मध्ये स्पष्टपणे सांगितले होते की सध्या थांबवलेला महागाई भत्ता देण्याबाबत कोणतीही सूचना नाही. 18 महिन्यांचा महागाई भत्त्याचे पैसे कधी मिळतील? तथापि आता एक नवीन माहिती समोर येत आहे की सरकारने महागाई भत्त्याच्या 18 महिन्याच्या थांबवलेल्या रकमेसंबंधी निर्णय घेतला आहे. सरकार डिसेंबरमध्ये पात्र कर्मचाऱ्यांच्या खात्यात थांबवलेली महागाई भत्ता जमा रक्कम करू शकते. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो, पण यामुळे सरकारी खजिन्यावर प्रचंड दबाव येण्याची शक्यता आहे. धन्यवाद.